नमस्कार, मी रुचिता, ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. जमीन सपाटीकरणाचं काम हे तसं खूप वेळखाऊ असतं. आपल्याकडे जमीन लेवल करण्यासाठी फक्त JCB आणि लेवलरचा वापर केला जातो. पण यापेक्षाही चांगली यंत्रे विकसित झाली आहेत, ज्यामुळे सपाटीकरणाचं काम सहज आणि चांगल्या प्रकारे होतं. यामध्ये पहिलं यंत्र आहे ट्रॅक्टर चलित लेझरद्वारे नियंत्रित केलं जाणारं लेवलर. हे पूर्णपणे ऑटोमॅटिक पद्धतीनं चालतं. या तंत्रामध्ये जमिनीच्या सपाटीकरणाची अचूक पातळी राखली जाते. हे यंत्र संपूर्णपणे स्वयंचलित असल्यामुळे ऑपरेटरवर कमी भार येतो. या तंत्रज्ञानामध्ये प्रकाश किरण उत्सर्जित करण्यासाठी एक ट्रान्समीटर युनिट वापरलं जातं. त्याला लेझर ट्रान्समीटर म्हणतात, जे शेतात 1000 मीटर व्यासापर्यंत वर्तुळाकार प्रकाशीकरण सोडते. लेझर ट्रान्समीटर हे वेगवेगळ्या क्षमतेचे असतात. हे किरण लेवलरवर बसवलेल्या लेझर रिसिव्हरद्वारे मिळतात. मिळालेले सिग्नल हे लेवलर ब्लेड खालीवर करून जास्तीची माती समपातळीत पसरवते. लेझर लँड लेवलर वापरण्याआधी शेतीची मशागत करून साधी फळी मारली जाते, जेणेकरून यंत्रणेने माती काढणं सोपं होईल. सपाटीकरणासाठी वापरलं जाणारं दुसरं यंत्र आहे टेरेसर ब्लेड लेवलर. हे ट्रॅक्टर चलित अवजार असून जमिनीचा उंच सखलपणा, खाच खळगे एका जागेवरून दुसऱ्या जागेवर माती सहज ओढून नेऊन भरता येते. त्यामुळे जमीन सपाट होऊन जमीन पीक पेरणीसाठी योग्यरित्या तयार होते. या अवजाराने एका दिवसाला 4 ते 5 हेक्टर जमिनीचे सपाटीकरण करता येऊ शकते. हे लेवलर 1.5 ते 3 मीटर रुंदीपर्यंत उपलब्ध आहे. जमिनीच्या सपाटीकरणासाठी वापरली जाणारी मोठमोठी मशिनरी आणि त्यावर होणारा खर्च कमी करण्यासाठी ट्रॅक्टर चलित हायड्रोलिक लेवलरचा वापर करता येतो. या यंत्राने सपाटीकरणासोबतच शेतातील बांधबंदिस्ती, शेतातील कचरा साफ किंवा जमा करणं अशा कामासाठी देखील याचा वापर होऊ शकतो. याशिवाय थोड्याशा जमिनीच्या सपाटीकरणासाठी बैलचलित लाकडी फाटा यासारखी यंत्रेही आहेत. जमीन जर चढ उताराची असेल तर पिकाला समप्रमाणात पाणी दिलं जात नाही. त्यामुळे दिलेलं पाणी शेताच्या शेवटच्या टोकापर्यंत पोहोचण्यास जास्त वेळ लागतो. शिवाय पाणी देखील जास्त द्यावं लागतं. या उलट काही ठिकाणी पावसाचं पडणारं पाणी हे पिकाच्या मुळाजवळ साचून राहतं. पावसाचं पाणी किंवा सिंचनाचं पाणी जर पिकाच्या मुळाजवळ साचून राहिलं तर रोपे पिवळी पडणं, कुजणं, रोपांची मर होणं किंवा रोपे खराब होणं यासारखं नुकसान होतं. पण जर जमिनीचं योग्य सपाटीकरण केलं किंवा जमिनीतील मातीची उलटापालट होऊन सुपीक मातीचा थर तयार होतो. त्यामुळे पिकाला योग्य प्रमाणात ऑक्सिजनचा पुरवठा होऊन पिकाची वाढ होते. पिकाची एक समान वाढ होऊन तणांचा प्रादुर्भाव कमी राहतो. त्यामुळे पिकांच्या चांगल्या वाढीसोबतच उत्पादन आणि गुणवत्तेतही चांगला फरक दिसून येतो. त्यामुळे तुमची जमीन जर चढ उताराची असेल तर अशा जमिनीचं सपाटीकरण केलं तर त्याचा निश्चितच फायदा होतो.